उदगीर नगरीमध्ये महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे जल्लोषात अनावरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रेमी जनसमुदायाच्या साक्षीने फार मोठ्या उत्साहात पार पडला हा कार्यक्रम. नमस्कार, K J news India मराठीमध्ये आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडिले नळगीरकर. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील उदगीर शहरातील नांदेड बिदर मुख्य रस्त्यावरच्या बाजूस भारताचे महान सुपुत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात उभारण्यात आला आहे. या ज्ञानाच्या महासागराच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण गुरुवार दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या रात्री सात वाजताच्या दरम्यान सहकार मंत्री तथा माननीय आमदार बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते करण्यात आले आहे. तर यावेळी माजी मंत्री संजय बनसोडे साहेब, माननीय आमदार अमोल मिटकरी साहेब, माननीय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माननीय माजी खासदार प्राध्यापक जोगेंद्रजी कवाडे साहेब, माजी नगराध्यक्ष राजेश्वर नेटोरे, माजी नगराध्यक्ष उषाताई कांबळे इत्यादी मान्यवर आवर्जून उपस्थित होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा परिसर विविध फुलांनी सजवण्यात आला होता. तर शहरातील मुख्य रस्ते आकर्षक रोषणाईने सजवण्यात आले होते. या आनंदमयी समयी मोठ्या प्रमाणात आतिषबाजीही करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने उदगीर जिल्हा परिषद मैदान गजबजून गेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा उदगीर शहरात उभारावा अशी अनेक दशकापासूनची समाजबांधवांची मागणी होती. माजी मंत्री तथा माननीय आमदार संजय बनसोडे साहेब यांनी केलेल्या पाठपुराव्यानंतर अखेर हा पुतळा उभारण्यात आला आहे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणानंतर रात्री जाहीर सभेचा कार्यक्रम उदगीर येथील जिल्हा परिषद मैदानावर पार पडला. सुप्रसिद्ध गायक माननीय आदर्श शिंदे साहेब यांचा भव्य भीमगीताचाही कार्यक्रम सादर करण्यात आला असून यावेळी कार्यक्रमातील भीमगीतांना उपस्थित जनसमुदायाने मंत्रमुग्ध होऊन कार्यक्रमास दाद दिली आहे. या कार्यक्रमास देवणी, उदगीर, जळकोट, निलंगा, शिरवानपाळ या तालुक्यासह जिल्ह्यातील अनेक भागातील जनसमुदाय उपस्थित होता.
आणि उपस्थित सगळे आपण या ठिकाणी त्रिशरण पंचशील होणार आहे. कार्यकर्त्यांना सूचना आहे की थोडी जागा द्या, गर्दी करू नका कृपया.
सर्व बौद्ध उपासकांना
बाबासाहेबांना बाबासाहेबांना हार घाला. बाबासाहेबांना भगवान बुद्धांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी सर्वांनी हात जोडून उभं राहायचंय. त्रिशरण पंचशील होणार आहे.
सर्व धम्म बांधवांना विनंती आहे की आपण थांबलेल्या ठिकाणी शांतपणे थांबायचं आणि सामूहिक त्रिशरण पंचशील होणार आहे, तरी सर्वांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवावा.
सर्वांनी भंतेच्या पाठीमागे त्रिशरण पंचशील बनायचंय.
हे सामूहिक त्रिशरण.
बंधू आणि भगिनींनो, हा पुतळा म्हणजे केवळ शिल्प नाही.
Adesh Remix.
तुझा गांधी दहावीस पन्नास, तुझा गांधी दहावीस पन्नास,
बाबासाहेब म्हणाले होते, स्वातंत्र्य हे मनुष्याचे मनुष्याचा जन्मसिद्ध अधिकार आहे.
देवणी प्रतिनिधी प्रशांत कांबळेसह K J news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.